हातकणंगले येथील श्री चिंतामणी गणेश मंदीरच्या वतीनं करण्यात गणेश जयंतीच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम. श्री गणेश जयंती व मंदिराच्या सातव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून श्री गणेश चिंतामणी गणेश मंदिर हातकणंगले यांच्या वतीनं सोमवार दिनांक 12 व मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी विविध स्पर्धाबरोबरच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी दिनांक 12 रोजी सकाळी 8 वाजता पुण्याहवाचन, देवता स्थापना, नवग्रह याग, गणेश याग, महालक्ष्मी याग आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 11 वाजता खास महिलांसाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून त्यासाठी सुमारे लाखाची बक्षिसं देण्यात येणार आहेत. सायंकाळी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज फिरते वाचनालयाचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. मंगळवार दिनांक 13 रोजी श्रींचा अभिषेक, पूजा, हवन, जन्मकाळ सोहळा असून त्यानंतर भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कारही केला जाणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी संयोजकांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.